दोन एक दोन हजार सव्वीस रोजी जैलरोड पोलीस स्टेशन हद्दीत जोशी गल्ली या परिसरात बाळासाहेब वय छत्तीस यांच्या खून झाला होतं त्यानुसार गुन्हे दाखल होऊन रोड पोलीस स्टेशनला मृतकांच्या भाऊच्या फिर्यादवर पंधरा जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे त्यापैकी पाच जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेल्या आहेत राहुल शिंदे आतीश शिंदे तानाजी शिंदे अमर शंकर शिंदे आणि शावण शिंदे अशा पाच आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्याच्या प्रक्रिया केलेल्या आहेत उर्वरित आरोपी अटक करण्याबद्दल आता सर्व पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्या टीम कामात लागलेल्या आहे तेही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू होणार आहे तपास त्या इनिशियल स्टेजला आहे जेवढं वराली प्रोफेशनल तपास करायची ते पूर्णपणे आम्ही काळजी घेऊन करणार सर साधारणपणे हा हा ही जी हत्या आहे त्यामध्ये राजकीय कारणं आहे की वैयक्तिक कारण आहे त्यामध्ये काही स्पष्टता आलेली आहे का आणि कशा पद्धतीने ते प्रॉब्लेम उचललेला आहे फिर्यादीच्या फिर्यादीनुसार फिर्यादीच्या बहीण रेखा सर्वदे म्हणून ते अपक्ष उमेदवार म्हणून नॉमिनेशन फाईल केलं होतं पण काल नॉमिनेशन विड्रॉ केलेलं आहे त्यानंतर त्यांच्या फिर्यादनुसार हे शालूम शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्ते परिवारचे लोक कायजन यांच्या मोहाला ते येऊन काय ओरडाओर्डी केलं आणि त्यांना टॉन्ट केला अशा त्यांनी फिर्यादला दिलेल्या आहेत त्यावर जाब विचारण्यासाठी वृत्त आणि त्यांच्या सहकारी त्यांच्या कार्यालयाकडे गेलं आणि तिथं वाद सुरू झाला आणि नंतर शंकर शिंदे यांच्या घरासमोर जे भांडण झालं त्यात हे चाकूने स्टाबिंग झालेले आहेत आणि हे घटनाक्रम आहे आणि त्यांना नंतर हॉस्पिटलला त्यांनी घेऊन गेलं आणि तिथं ही बॉस तिथं मृत मृत झालं म्हणून डॉक्टरनी घोषित केलं आरोपींनी डोळ्यात चटणी घातली आणि त्यानंतर त्यांच्यावर क्यू आर टी घातले एफ आय नमूद आहे काय घटनाक्रम काय त्यांच्या सांगितलं ते इन डिटेल फॅक्चुअल डिटेल्स आता मी आपल्यासोबत शेअर करू शकत नाही बिकॉज इन्व्हेस्टिगेशन आता प्रिलिमिनरी स्टेजला आहे फिर्यादीला अशा त्यांनी फिर्याद देताना फिर्यादींनी असा उल्लेख केलेला आहे ते आमच्या आम सीन ऑफ क्राईम

टेक्निकल अँगलनी तपास करायची आणि बाकी जे मागे पुढे जे काय घडलेलं आहे त्या आता तपासाच्या भाग आहे तपासादरम्यान जे काय आम्हाला फॅक्च्युअल इश्यूज समोर येईल त्यानुसार आम्ही वाढणार आहे uh, शालन शिंदे यांचं जे ऑफिस आहे ते देखील फोडण्यात आलेलं आहे आणि त्यांचं देखील असं म्हणणं आहे की आमच्यावरती जीवन हल्ला करण्याचा प्रयत्न त्यामुळे शालन शिंदे यांच्याकडनं काही तक्रार पोलिसात दाखल झाली का किंवा ऑफ बोलायसाठी हा काही कंप्लेंट नाही हा आपला अक्काचा चॅनल एजी न्यूज संपादक अंबादास या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदुतीस अडुसष्ट ब्याण्णव